नमस्कार, मी monika mohite आणि अ, मी इथं Krishi Jagranच्या ऑफिसला आली आहे आज अ, राजधानी दिल्लीत. आणि इथं आल्यावर अ, सगळ्यात पहिली अ, शिकवण जर जे मला मिळाली आहे ती हे आहे की Monika Mohiteचे आधी आपण फार्मर लावायचं आहे. म्हणजे मी शेतकरी monika mohite असं स्वतःला म्हणायला चालू करते. का की जर डॉक्टर डॉक्टर लावू शकतात, प्रोफेसर लावू शकतात, तर शेतकरी का असं अभिमानानं स्वतःला शेतकरी म्हणत नाही, असं पहिला विचार ह्यांनी मला दिलाय आणि ते खूपच आवडलंय मला. Organic farming म्हणजे मी कायम सांगते, ऑर्गन्स जे आहेत, जे आपले अंग आहेत, आपला हृदय आहे, आपला पोट आहे, आपले सेन्स ऑर्गन्स आहेत, जे काय आपले अंगाचे ऑर्गनसाठी चांगलं आहे ते organic farming आहे. The simplest definition असं म्हणलं तरी चालेल. जे काय आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे ते ऑर्गॅनिक शेती किंवा नैसर्गिक शेती असते. Krishi Jagran खूप चांगलं काम करते आहे शेतकऱ्यांसाठी. त्यांचे खूप अ, नवीन प्रोजेक्ट्स आहेत आणि सेंद्रिय शेतीसाठी अ, त्यांनी आपल्याला मार्केटबरोबर जोडण्याचा प्रयत्न केला आहे आणि अ, आपले जे काय प्रॉडक्ट्स असतील त्यांना ग्लोबल मार्केट म्हणजे देशाबाहेर विदेशात पण घेऊन जाण्याचा निर्धार त्यांचा आहे. अ, तर thank you so much Krishi Jagran आणि तुमचे कामासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.